हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे NILAM MORE VLOGS. तर कसे आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यांना पहिलं तर महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता माझं आवरले सगळं आणि आता वाजलेत 11. आता चाललो आहे आम्ही मंदिरात. तर बघा अशी साडी घातली. आता सगळ्यांचं आवरले, सगळं घरातलं बी काम झालंय, फक्त वेदूचं आवरायचं राहिले. फक्त वेदूचं आंघोळ बिंघोळ सगळं राहिले. बघा वेदू, वेदू बसलाय बघा कसा. आणि वेदूला आता आंघोळ घालते आणि जातो मंदिरात. तर करा कंटिन्यू व्हिडिओ. तर इथं माझा वेदू पण तयार झालाय का. थांब, हे काय दिसते मला बघ. तर का वेदू पण माझा तयार झालाय का. कशी कपडे घातलेत वेदून. वेदू छान दिसतोय. वेदू कसा दिसतोय?
लास्ट आहे का माझे लास्ट येऊन आहे.
मित्रांबरोबर बोल की मी मंदिरात चालू आहे म्हणून पाया पडायला महाशिवरात्रीचं. तू म्हण की महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा म्हण, शुभेच्छा. हात तोंडातला काढून शुभेच्छा. मित्रांनो खिचडी खाया या. हां, आणि मला पप्पानी गॉगल आणलाय. पप्पा दाखवा हो त्याचा गॉगल. डोळे बंद करायचे हा पप्पा, डोळे बंद करायचे. थांबा, डोळे बंद करते. हा तुला गिफ्ट द्या. ड्रावरमध्ये बघा, आहे ड्रावरमध्ये. खाली खाली घे, हात खाली घे, हात खाली घे तुझा, हात खाली घे बाबू, हात खाली घे. हा इकडे बघायचा, आता लाईव्हमध्ये दाखवायचा, आपण मित्रांना दाखवायचा वेदूचा गॉगल, नवा गॉगल. पहिला गॉगल तोडला हो त्यानं आणि मग आता त्याला पप्पानी दुसरा आणलाय. तर अजून काय आम्ही घातला नाही, त्याला दाखवला पण नाही. आता त्याला दाखवतो. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. <laughs> वाव म्हण की वा, मॅचिंग आणलाय पप्पानी, मॅचिंग आणलाय वेदू. थांब, तसं नाही, उलटा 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 उलटा. अरे हो उलटा आहे तूच की. थांब थांब, काढू नको, काढू नको. वेदू कसा दिसतोय कमेंट करून सांगा, आहे ना वेदू? तर हे का वेदूच्या पप्पानी पण सेम सेम. इकडे यावं पप्पा. हे का वेदूच्या पप्पांची आणि वेदूचे कपडे सेम सेम आहेत.
ओके, बघ कसं दिसतंय.
कसा दिसतोय बघ, दाखव. तर चला आता मंदिरात जाऊया. जास्त काय मंदिरातलं शूट घ्यायचं म्हटलं तर लईच अवघड वाटत होतं, कारण की लई पब्लिक होतं, त्यामुळं कसं तरी वाटत होतं की सगळी लोकं बघत होती आपल्याकडं. त्यातून पण मी म्हणलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करावं. आपल्या गावात मंदिर आहे, आपल्या शेजारी आहे अगदी, तर ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे म्हणून म्हटलं की ठीक आहे. तर आजूबाजूची जर लोकं व्हिडिओ बघत असली तर येतील ना, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण पण शेअर करावं की आपल्या तिथं मंदिर आहे आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण जरी लांब असले तरी बघायला भेटेल की आमच्या गावात मंदिर आहे. म्हणून म्हटलं की नाही शूट घ्यायचं. आराध्याच्या पप्पांना म्हटलं मला तर लय कसं तरी वाटतंय बाबा, लय माणसं इथं तोंडाकडे बघते, ते कसं व्हिडिओ घेऊ. हे म्हटलं घे, कोण काय बोलते बघतो मी, तू घे. तर म्हटलं ठीक आहे, आपल्या मोबाईलमध्ये आपण व्हिडिओ घ्यायला काय हरकत आहे. काय आपण त्यांना सांगतोय का व्हिडिओ घ्या आमचा म्हणून, असं तर नाही ना. मग आपण घेतोय व्हिडिओ, मग त्यात काय प्रॉब्लेम. तर इकडं आमचं रान आहे बघा, तर तिकडचा पण घेतला जरा व्हिडिओ. म्हटलं चला तिकडचा पण घ्यावा व्हिडिओ. आणि वेदू आणि वेदूचं पप्पा सेम सेम झालेलं.
तर खूप छान दोघं पण दिसत होती, दोघांना पण छान शर्ट दिसत होती. त्यामुळं मला पण खूप आवडलं होतं दोघांचं मॅचिंग मॅचिंग. आणि वेदूच्या पप्पांचं व्हाईट कलरचं शर्ट होतं, पण वेदूकडं नव्हतं. मग वेदूच्या पप्पांना म्हणलं त्याच्याकडे ते तुम्ही आज घाला ना. मग वेदूच्या पप्पा म्हणले ठीक आहे बाबा चला, वेदूकडं आहे तेच मी घालतो. तर बघा हे शंकराचं मंदिर आहे आमच्या गावातलं. आणि जेवढं जमेल तेवढंच मी शूट घेतलं आहे, कारण की खूप माणसं असल्यामुळं जास्त काही नाही शूट घेतलं. तर तिथं मंदिरात थोडा वेळ आम्ही बसलो आणि म्हटलं की आता तिथं रांगोळी वगैरे पण खूप सुंदर काढलेली आणि मला सारखं ते रांगोळीचं शूट घेऊ वाटत होतं, खूप सुंदर होती रांगोळी. आणि भाऊंला म्हणलं तुम्हाला पण घेते वाईच व्हिडिओमध्ये. भाऊ म्हणलं घे घे. वेदूला म्हणलं दत्ता काका बघतो ना, तर म्हणलं हो दत्ता काका बघत्यात, मग आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे करत्याल. तर पुन्हा बाहेर आलो आणि मग इथं आम्ही जरा फराळ करायला बसलो. तर म्हटलं की चला इथं पण थोडंसं शूट घ्यावं. तर रजत, मी आणि वेदूचे पप्पा, वेदू आम्ही बसले.
तर आता मंदिरातनं घरी आलो आहे आणि आता खिचडी परतते, कारण की तिथं खायला काय होतं ते तुम्ही तर बघितलंच असाल. तर शाबूचं तांदूळ वगैरे भिजवून ठेवलं होतं, सगळी तयारी करून ठेवली होती. आता खिचडी परतते आणि खिचडी खातो.
तर इथं खिचडी वगैरे परतायला घेतली आणि म्हटलं की आता आराध्याच्या पप्पांना पण नाश्त्याला वगैरे काय दिलं नव्हतं आणि मंदिरात पण काय त्यांनी जास्त खाल्लं नाही, मी तरी खाल्लं पण त्यांनी नाही खाल्लं एवढं. म्हणून म्हटलं त्यांच्यासाठी पटकन खिचडी परतून घ्यावी म्हणजे खात्याल. एवढं नाही त्यांना खिचडीचं वेड, तरी पण आता उपवास आहे म्हटल्यानंतर दुसरं काय मला करता येणार नाही वेदूमुळं, मग गडबडीत म्हणून म्हटलं की चला त्या खिचडीच बनवूया. वडे वगैरे करायचे म्हटलं तर एवढं काय जुळणार नाही वेदूमुळं. वेदूला पण सर्दी वगैरे झाले त्यामुळं किरकिर करतोय, त्यामुळं म्हटलं की नकोच आता काय करायला, खिचडी आपली करून घ्यावी पटकन, म्हणजे आरू आणि वेदूचे पप्पा पण खाऊन घेतील. कारण की आराध्याला पण नाश्ता नव्हता, आराध्या पण मंदिरात गेलेली, पण आराध्या आमच्या अगोदर गेलेली. आराध्या, ध्रुव, दुर्वा ही तिघंजणं त्या पुरी पुरी गेलेल्या, त्यांच्याबरोबर ही सगळी गँक गेलेली, त्यामुळं ती काय व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली नाही. तर आणि इथं खिचडी वगैरे परतून घेतली. म्हणलं आता चला वेदूचं त्यातनं आदनंमधनं यायचंच चाललेलं, म्हटलं शांत बस आता खिचडी होती आहे, नंतर मग खाऊया आपण.
तर मंदिरात का जास्त व्हिडिओ घेता नाही आला, तर घेतला आहे मला जेवढा जमेल तेवढा मी घेतला आहे. आता खिचडी परतते आणि म्हटलं की चला आता खिचडी वगैरे खाऊन घ्यावी. थोड्याशा रील्स बनवायच्या आहेत त्या पण बनवायच्या, कारण की आज आराध्याच्या पप्पांना आहे सुट्टी, तर आज रील्स बनवायचे. तर इंस्टाला फॉलो केलं नसलं तर इंस्टाला पण फॉलो करून घ्या, नीलम मोरे 2025 हा माझा आहे. तर नक्की तिथं पण फॉलो करा आणि सपोर्ट राहू द्या तुमचा, असा तुमचा सपोर्ट. आणि खूप छान सपोर्ट देताय तुम्ही मला, पण लाईक वगैरे करत जा, यूट्यूबच्या व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे मला पण छान वाटेल, आणि कमेंट करत जा. तर आता आराध्याच्या पप्पांना आवाज देते खिचडी खायला.
म्हटलं बघावं खिचडी झाली आहे का नाही. खिचडी झाली होती. मग आराध्याच्या पप्पांना म्हटलं या, तर आराध्याचे पप्पा बोलले तोपर्यंत तू नैवेद्य वगैरे दावून घे देवांना. मग नैवेद्य वगैरे दाखवलं देवाला, ताट केलं, नैवेद्य दाखवला आणि आता तेच आराध्याच्या पप्पांना ताट दिलेलं. आणि वेपर्स वगैरे माझं चाललेलं खायचं. आणि इथं वेदू पण आला आहे वेपर्स खायसाठी, बाकी काय नाही त्याला खायचं, वेपर्स खात होता. पप्पांच्या ताटातलं घेत होता, पप्पांच्या ताटात देत होता, त्याचं तेच चाललेलं. आणि इथं म्हणलं खिचडी वगैरे खाऊन घ्यावी, मग वेदूला परत झोपवायला पाहिजे. आणि परत मला जरा बाहेर जायचं होतं किराणा आणायसाठी, त्यामुळं म्हटलं की वेदूला झोपवून, आराध्याचे पप्पा म्हणले वेदूला झोपवून जाऊ, कारण की आरूला लय दमवल आणि त्याला न्यायला नको, मग साहित्य त्यो आणि मग ते सगळं गोंधळच होईल, त्याच्यापेक्षा त्याला पण ठेवून आरूला पण ठेवू. तर म्हटलं ठीक आहे.
तर आता बघा खूप कंटाळा आला आहे ना, आता आले बाजार घेऊन. तेल साखर वगैरे काही नव्हतं, म्हटलं घेऊन यावं. ते आणायला गेलेले, फोन ठेवलेला घरातच, कारण की आरू आणि वेदूला दोघांना पण घरातच ठेवलेलं, त्यामुळं फोन एक घरातच ठेवलेला. आणि आत्ता जाऊन आले. <clears throat> आता वाजलेत बघा 3:45. आता मला शूटिंग, मला हे पण करायचं होतं, व्हिडिओ करायचे होते शिवाजी महाराजांचे, आपल्या शिवजयंतीचे ते व्हिडिओ तयार करायचे होते. ते पण आता बघू झाले तर करते. आता कंटाळा एवढा आला आहे ना, काय बोलायला नको, खूप कंटाळा आला आहे. आता ते बाजार भरायचा, हे सगळं आवरायचं घरातलं, पोरांनी एवढं पसारा करून ठेवला आहे ते आवरायचा, पुन्हा बाजार भरून ठेवायचा, परत चहा पाणी आलाच, त्यातनं झाले व्हिडिओ तर करते इन्स्टाचे, नाही तर मग उद्या बघते. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.